तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भूताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. ही गोष्ट तुम्हाला ऐकायला जितकी विचित्र वाटेल त्याहीपेक्षा जास्त ही भयानक असल्याची तुम्हाला जाणीव होईल. मी त्यावेळी सातवीमध्ये शिकत होते. माझी शाळेत पहिलीपासूनच एक सर्वात जवळची मैत्रीण होती. आम्ही दोघी पहिलीपासून एकाच वर्गात आणि एकाच बाकावर बसत असू. अनेकदा मी माझ्या मैत्रिणीच्या घरी आणि माझी मैत्रीण माझ्या घरीही जात असू. त्यामुळे आता आमच्या घरचेही आम्हाला चांगलेच ओळखत होते. पण सातवीमध्ये अचानक माझ्या मैत्रिणीसोबत असं काही घडलं ज्यामुळे तिचा स्वभावच बदलून गेला. ती वर्गात अचानक कोणाशीच बोलायचीच बंद झाली. ती माझ्याशीही फक्त हा हूं इतकं मोजकंच बोलायची. मधल्या सुट्टीतही ती बाकावर डोकं ठेवून राही. तिला नेमकं काय होतंय तेच मला कळेना. मी अनेकदा तिला याबद्दल विचारलंही, पण तिच्याकडून मला काहीच उत्तर मिळालं नाही. मग एके दिवशी अचानक शाळा सुटल्यावर तिची आई मला भेटली. ती म्हणाली की माझ्या मैत्रिणीच्या आजीचा वृद्धापकाळाने मृत्यू झाला आणि तेव्हापासून ती अशी विचित्र वागत आहे. त्यांनी मला रविवारी एक दिवस तिच्या घरी यायला सांगितलं, जेणेकरून माझी मैत्रीण माझ्यासमोर व्यक्त होईल, ती तिच्या मनातलं मला सांगून टाकेल. त्याप्रमाणे मी रविवारी दुपारीच तिच्या घरी गेले. आम्हाला नीट मोकळेपणाने बोलता यावं यासाठी तिच्या घरचे त्यांच्या जवळच्याच नातेवाईकांकडे निघून गेले. त्या घरात आता आम्ही दोघीच जणी होतो. त्यांचं घर स्वतंत्र आणि दुमजली होतं. मी जेव्हा कधी तिच्या घरी जायचे तेव्हा तिच्यासोबत त्यांच्या घरच्या दुसऱ्या माळ्यावरच थांबायचे. त्याही दिवशी मी तिच्यासोबत त्यांच्या दुसऱ्या मजल्यावर थांबले होते. मी तिथेही माझ्या मैत्रिणीशी बोलण्याचा पूर्ण प्रयत्न केला, पण ती गप्पच होती. मला तिथे तिची एक ड्रॉइंग बुक दिसली. तिथे नुसतंच बसून राहण्यापेक्षा मी तिची ड्रॉइंग बुक उघडून तपासू लागले. सुरुवातीच्या काही पानांवर तर नेहमीची चित्रे मला दिसली, पण त्या वहीची पानं उलटताना त्यातून काही सुट्टी वहीची पानं खाली पडली. मी पाहिलं तर त्यावर तिने एका वृद्ध महिलेचं चित्र काढलं होतं. तिने ते काहीसं विचित्र काळ्या पेनाने भयानक पद्धतीने रेखाटलं होतं. त्या म्हातारीचं शरीर, कपडे सगळं काळ्या पेनाने काढले होते, पण तिचे डोळे तेवढे तिने तसेच बिना रंगाचे ठेवले होते, ज्यामुळे ते अतिशय भयानक पांढऱ्या रंगाचे दिसत होते. मी ते चित्र पाहतच होते तोच माझ्या कानांवर गाणं गुणगुणण्याचा मला आवाज ऐकू आला.
माझी मैत्रीण आज गाणं तरी गुणगुणत आहे याचा मला आनंद झाला. मी मात्र तिथे अजूनही तिची चित्रेच न्याहाळत होते. मी खिडकीपाशीच बसले होते तेव्हा अचानक त्यांच्या घराबाहेर अंगणात मला माझी मैत्रीण उभी दिसली. भयानक बाब म्हणजे मी ज्या खोलीत बसले होते त्या खोलीतून ते गाणं गुणगुणणं तसंच चालू होतं. मी नीट ऐकलं तेव्हा माझ्याही लक्षात आलं की तो आवाज तर एका वयस्कर महिलेचा होता. मी झटकन मागे वळून पाहिलं तर तिथे कोणीच मला दिसलं नाही. माझ्या पोटात भीतीचा गोळाच आला. मी कशीबशी त्या खोलीतून बाहेर आले. तोच माझ्या कानांवर तो आवाज मला पुन्हा एकदा ऐकू आला. न राहून मी पुन्हा एकदा वळून पाठी पाहिले तर तिथे माझ्या मैत्रिणीची आजी उभी होती. मी किंचाळत ओरडत त्यांच्या घरातून बाहेर पडले. माझ्या आरडाओरडीने अंगणात उभी माझी मैत्रीणही माझ्या दिशेने धावत आली. मला असं घाबरलेलं पाहून तिच्या चेहऱ्यावर चिंता नाही तर मला समाधान दिसू लागलं. ती उत्सुकतेपोटी मला म्हणाली, तुलाही तिथे माझी आजी दिसली ना? तिच्या या अशा बोलण्याने मी तर अजूनच संभ्रमात पडले. अगं पण ती ती तर हो, माझी आजी गेल्यानंतरही मला त्या घरात सगळीकडे दिसते. मला माहीत होतं माझ्या बोलण्यावर कोणीच विश्वास ठेवणार नाही, म्हणून मी इतके दिवस हे कोणालाच सांगितलं नाही. मला तिच्या अशा वागण्यामागचं आता खरं कारण समजलं होतं, पण ते कारण आम्ही कोणालाही सांगू शकत नव्हतो. माझ्या मैत्रिणीला तिची आजी त्यांच्या मरणानंतरही जवळपास एक वर्ष त्या घरात दिसतच होती. त्यांचं अस्तित्व तिला तिथे बराच काळ जाणवत राहिलं. त्यावेळी मी साधारण सतरा अठरा वर्षांचा होतो असेन. मी पहाटे पहाटे उठून धावायला जायचो. त्यावेळची मुंबई आत्तासारखी तर मुळीच नव्हती. मुंबईतील बऱ्याचशा भागात जंगल सदृश मोठमोठी झाडे होती. आमच्या राहत्या वस्तीपासून साधारण अर्धा किलोमीटर अंतरावरही अशीच मोठमोठी झाडे होती. मी त्याच रस्त्यावर पहाटे धावायला जायचो. सकाळची शुद्ध हवा आणि त्यातच जंगल सदृश परिसर यामुळे आपणच अंगात एक प्रकारे तरतरी आणि उत्साह यायचा. पण पहाटेच माझं धावायला जाण्याचं कारण हे एकच नव्हतं. तिथे काही चिकूची, जांभूळ आणि चिंचेची झाडे होती. पहाटे पहाटे सर्वात आधी तिथे गेलो की रात्रभर वाऱ्याने पडलेले गोड पिकलेले चिकू जांभळं आणि चिंचा मला मिळायचे. त्यामुळे मी न चुकता त्या वाटेने धावायला जात असे. ही घटना ज्या दिवशी घडली तो दिवस मला आजही जशाचा तसा आठवतो. त्यावेळी माझ्या घरचे गावी गेले होते आणि मी घरी एकटाच होतो. मला पहाटे नेहमी घड्याळाशिवाय उठायची सवय होती. त्या दिवशीही मी घड्याळाशिवायच उठलो. चूळ भरली, खिशात एक छोटीशी पिशवी घेतली आणि दाराला कुलूप लावून नेहमीच्या वाटेने धावायला गेलो. मला तेव्हा याची जराही कल्पना नव्हती की तेव्हा पहाट नाही तर रात्रच चालू होती. मी धावत काही मिनिटांतच त्या कच्च्या रस्त्यावर येऊन पोहोचलो. मला तेव्हा आसपास जरा जास्तच काळोख असल्याची जाणीव झाली. मला कळून चुकलं होतं की मी आज जरा लवकरच तिथे येऊन पोहोचलो होतो. हातात घड्याळ नसल्याने मला वेळेचा काही अंदाज येत नव्हता. रस्त्याकडेच्या खांब्यावरील दिव्याच्या प्रकाशात मी नेहमीप्रमाणे झाडाखाली पडलेले चिकू वेचत होतो. मी खाली वाकलेलो असताना मला एक सावली माझ्या समोरून झपकन निघून गेल्याची जाणीव झाली. तशी मी माझी नजर वर उचलली, पण मला तिथे कोणीच दिसलं नाही. कदाचित तो माझा भास होता या विचाराने मी खाली पडलेले चिकू शोधू लागलो. तोच मला झाडांच्या पानांचा सळसळ असा आवाज आला. पण आश्चर्य म्हणजे तिथे वाऱ्याची एकही झुळूक गेली नव्हती. मग हा आवाज कदाचित माकडं असू शकतात, कारण त्यावेळी माकडांचाही बराच वावर असायचा. मी या विचारातच होतो तोच मला दूरवर एक सावली झाडाआडून माझ्याकडे पाहत असल्याची जाणीव झाली. क्षणभर तर मी घाबरलोच, पण मी डोळे चोळून डोळ्यावर जरा ताण आणून डोळे बारीक करून पाहिले तर तिथे पुन्हा काहीच नसल्याचे मला कळले. मला वाटतं माझी अजून झोपच पूर्ण झाली नाही. मी स्वतःशीच पुटपुटलो. मी इथे तिथे पाहिलं. नेहमीच्या वेळेनुसार एवढ्यात आकाशात उजाडायला हवं होतं, पण सगळीकडे अजून अंधारच होता. मला मी तिथे लवकर आल्याची जाणीव झाली. त्यात मला होणारे ते भास, खरं सांगायचं तर त्या जंगल सदृश्य भागात इतक्या गडद अंधारात आता मला एकट्याला थोडीफार भीती वाटू लागली होती. म्हणून मी परत घरी जायचं ठरवलं. मी पाठी वळणारच होतो तोच माझी नजर पुन्हा एकदा समोर गेली. इतका वेळ झाडाआडून माझ्याकडे पाहणारी ती आकृती आता रस्त्यात मधोमध उभी होती. दूरवर माझ्या समोरच साधारण सात ते आठ फुटांची एक उंच मानवी आकृती माझ्याकडे पाहत उभी होती.
सुरुवातीला तर ती मला एक सुकलेल्या काटकळ वृक्षाची सावली वाटत होती, पण जेव्हा त्याने स्वतःचे हातपाय हलवायला सुरुवात केली तेव्हा मात्र जणू माझ्या हातापायांची शक्तीच निघून गेली. मला माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसेना की मी हे समोर नेमकं काय पाहतो आहे. माझ्या हातून चिकूची भरलेली पिशवी कधी निसटून गेली माझं मलाच कळलं नाही. मी कसलाही विचार न करता तिथून सरळ धावतच सुटलो. मला परत पाठी पाहायचीही हिंमत झाली नाही. मी इतका घाबरलो की संपूर्ण रस्ताभर मी धावत देवाचं जोरजोरात नाव घेत होतो. त्या आकृतीचे काटकळ लांब सडक हात कधी माझ्या पाठून येऊन माझे हातपाय पकडतील या भीतीमुळे मी माझं घर येईपर्यंत रस्ताभर धावतच राहिलो. मी घरी येताच घराचं दारातून घट्ट लावून घेतलं. मी आमच्या घड्याळात पाहिलं तर घड्याळात आता कुठे रात्रीचे तीन वाजले होते. या घटनेनंतर भीती माझ्या मनात इतकी निर्माण झाली की पुढील आठ दहा दिवस तर मी दिवसाही त्या वाटेने गेलो नाही. त्यानंतर मी जेव्हा कधी धावायला बाहेर जात असे तेव्हा मी सूर्य उजाडायचीच वाट पाहत असे. पण तसा अनुभव मला परत कधीच आला नाही. ना मी कधी इतरांकडून अशा विचित्र अनुभवाबद्दल ऐकलं. तिथे मला नेमकं काय दिसलं होतं याचा मला शेवटपर्यंत उलगडा झाला नाही, पण मी ते खरंच पाहिलं होतं यावर मी अजूनही ठाम आहे.
तो एक भास होता.
तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.